काय अवघड नाही. आणि बरं आपलं पस्तीस गेलं आणि आपण असंच पागलवाने राहिलो आणि पुढच्या पोराचं पासष्ट मधून पस्तीस गेलं तर खाली काय राहील मग? होऊ शकतं ना. म्हणून एक पाच सहा कामाची तुम्हाला जाणीव करून देतो, तुम्ही करून पहा. तुमच्या काही लक्षात आलं तर तुम्ही आणखीन काही करा. पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्या, एकदम स्वच्छ. पाणी सगळ्याच खराब झालं. दुसरं काम आहे झाडं भरपूर लावा पण फळाचे लावा. तिसरं काम आहे गावात स्वच्छता, शांतता ठेवा, स्वच्छता ठेवा. चौथं काम आहे पोरांचं शिक्षण चांगलं करा, त्यांना संस्कार द्या. पाचवं काम आहे शक्यतो बाहेरचं खायचं नाही, गावातलं आणि घरचं खायचं, आपल्या माहितीतलं खायचं. आणखी एक काम आहे म्हाताऱ्या लोकाला जीव लावायचा. गावात जे वयस्कर लोक असते ना त्यांच्याशी गोड बोला, त्यांना काय असलं नसलं त्यांच्या अपेक्षा फार कमी असत्या, काय लागत नाही होते. एक शर्ट बारा महिने घालते, खायला बी काय लागत नाही त्यांना, चप्पल बी तसे असले तसे त्यांना काहीच लागत नाही. म्हाताऱ्याला तेल नाही लावायचं, भांग नाही पडायचं, काय खर्चच नसते त्यांचं. आणखी एक सत्व काम आहे पण ते जरा अवघड आहे. मी दोन हजार चोवीस पर्यंत सांगत होतो लोकाला, पण माझं कुणीच ऐकलं नाही महाराष्ट्रात. मग मी सांगणं बंद केलं आता, कारण आपलीच इज्जत जाते ना, नाही का? कोणीच ऐकत नाही. कोणत्या गावाला जाऊन सांगा सांगा पण नाही ऐकत. ते काम जरा अवघड आहे, त्याच्यामुळे मी आता सांगणं बंद केलं. हा तुम्हाला सांगू म्हणजे ऐकतच नाही कोणी. काय होत शिंदेवाडीचे लोक, काय महिला मंडळ ऐकतात ना, दुसऱ्यावर जळायचं नाही. बघा कोणा कोणाला जमत. का जळते लोक मला कळत नाही दुसरं. तुम्हाला मोठे व्हायचं व्हा, तुम्हाला प्रगती करायची करा, दुसऱ्यावर कशाला जळता? दुसऱ्यावर जळल्याने आपलं आयुष्य कमी होतं हे शंभर टक्के खरं आहे. म्हणून दुसऱ्यावर जळायचं नाही. आम्हाला साने गुरुजींनी काय सांगितलं, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगी जे हीन अतपत दलित तया जाऊन उठवावे. त्याच्यात जिंदगीत मजा आहे. आहे का?
काय आहे, माणसाला स्वतःचा आनंद घेता आला पाहिजे. एक सहा महिन्याचं लेकरू असतं बघा, सहा महिन्याचं आहे की नाही, त्याची आई त्याला आंघोळ घालते, साबण बिबन लावते. लेकरू किती महिन्याचं आहे, बरोबर आहे ना? त्याला पावडर बिवडर, गम, काजळ, चांगले कपडे, दागिने. मला सांगा, हे त्या पोराला कळतं का? हा, लेकराला कळतं का? मग ही एवढा कुठं ना का करते, का करीत असेल का? हा, तिला चांगलं दिसलं पाहिजे. लक्षात आलं? अगदी ताई तुम्ही शंभर टक्के बरोबर सांगितलं. आईला स्वतःला वाटलं पाहिजे माझं लेकरू चांगलं दिसलं पाहिजे. हेच सूत्र घेऊन आमच्या सरपंचाला वाटलं पाहिजे की माझं गाव चांगलं दिसलं पाहिजे. हा ना, त्याला वाटलं. ते लोक काय म्हणते, लोक काय करते, सदस्य काय करते, ग्रामसेवक काय करते, हे किरकिरच करत राहते. आई कधी किरकिर करते का? आणि आईची काय अपेक्षा असते माहिती का? एवढं सगळं त्याला सजवलं का त्याला उचलून घ्यायचं नाही, पप्पे घ्यायचे त्याचे. झालं ते काटते, अशा टायमाला शी करतं अंगावर किंवा मुते तर. पण आई रागराग करते का? नाही करत. याला आई म्हणते, याला जगणं म्हणते, याला प्रेम म्हणते. असंच जगायचं आपण. काय काहीच नाही, कोणा नेलं नाही, धीरूभाई अंबानींना नेलं नाही, टाटा बिर्लांना बी संग नेलं नाही, तुम्ही आम्ही बी न्यायचं नाही. नाही कशाचं काय खरं आहे का? हे काही गोष्टी आहे ना साहेब, नुसत्या बोलायच्या राहत्या. हे इकडे राख न्या, नाशिकला न्या, काशीला न्या, राख असतं ना मेल्यावर माणसाचे. हं? असती. आमच्या तिकडे सिल्लोड, आमच्या पलीकडे गाव आहे, साठ सत्तर ऐंशी किलोमीटर, तिथून लोक पैठणला येते इकडं. पैठण आमच्यापासून पुढे पन्नास. मला लय राग येते आज ते पाण्यात टाकायचं न्यायचं. मी सांगेन पण एकदा एका गाडीत मॅटेडोर मध्ये ते सात आठ लोक आले, ते हस्ती राख दोन गोण्यात भरलं आणि झालं ना त्याचा ऍक्सिडेंट, त्याच पलटी झालं ना तीन ठिकाणी. कोण पाहत राख केला सरकार पलटी. याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ काय होतो, त्याला काही किंमत. जे येईन ते आले त्या माणसाला दवाखान्यात नेले, तिकडे गेले, ते मॅटेडोर कोणीकडे वडीत नेलं, राग कोण्या सडकावर पडली, मोटरी खाली गेली, कोणाला पत्ता नाही. कशासाठी करायचं हे? पाच सात सांगितलेले कामं करा. तुमच्या काही लक्षात आले तर तुम्ही पण करा. चार लिटर पाणी आपल्या पोटात जातं रोज, चार लिटर. सगळ्यात जास्त आजारी माणूस पडतो पाण्यानं, खराब असला. मग पाणी स्वच्छ प्या. कारखाने, ड्रेनेज, अमक धमक, तू हात नका लावू. नाही, बारबार हात लावून नको, एकदा काय ठेवून दे, पुन्हा हात नका लावू त्याला.
कारखान्याचं पाणी सोडलं, पिकावर औषधं खतं मारते वाहून जातं, स्वच्छालयाचं पाणी, आंघोळीचं पाणी, राग भरलं ते पण पाण्यात नेऊन टाकतो. तुमच्या नाशिकला तर लयच टाकते, आहे का नाही? मला सांगा ताई, एक आपण एक सहज विचार करा असा, मला असं काहीतरी अचानक काही लक्षात येतं. एवढे एक ग्राम राख घेतली, एक ग्राम तोळा बी नाही, एक ग्राम गिलास भर पाण्यात टाकले आणि एखाद्या मावशीला प्यायला दिले, पी बाई तर नवऱ्याचं आहे, पेन का? हा पेन नाही पिणार. मग दुसऱ्याच्या पाण्यात पोत भर टाकते आरामखोर, कसं काय टाकते? नाही टाकायला पाहिजे ना. मेलेल्या माणसाची राख हे पाणी. माझी आई वारली पाच वर्ष झाले, पाच खड्डे केले, पाच खड्ड्यात थोडी थोडी राख टाकली, त्याच्यात पाच झाडं लावली, त्या खड्ड्यात झाडं शिलगली, आईची आठवण राहिली, पर्यावरणाचं काम झालं. नेऊन टाकायचे पाचशे वाचले, किती सोपं आहे. कशाला नेऊन टाकायचे? पाण्यात नाही टाका. पाणी आपल्याला स्वच्छ करायचं, खराब करायचं आहे का? नाही करायचं. झाडं भरपूर लावा फळाचे, जिथं जिथं जागा रिकामी असेल ते सगळ्या सरकारी रोडला लावा. सरकारला म्हणतो बंदी लाईत नाही. तुमचे गाव रस्ते, शिवाचे रस्ते, लाखांना झाडं बसतील, लाखांना. आत्ता अमरावतीमध्ये एक मानकर म्हणून सरपंच आहे, बहात्तर हजार झाडं त्याने गावात लावले, बहात्तर हजार. आणि बहात्तर महिलाला काम बी दिलं, रोजगार हमी. सरकारी जाग्यावर सरकारच्या खर्चानं झाडं लावायची. जागा कोणाची, खर्च कोणाचा, आणि त्याला आलेले फळं कोणाला खायचे? मग काय यांचे डोके खराब झाले का? माझ्या इथे यावर्षी दीड लाख नारळ निघालं, दीड लाख नारळ. तुम्ही कोणाच्या घरी जा, तुम्हाला घमेल्यात खोबरच दिसेल. सरकारी जागेवर पंचायतने लावलेल्या झाडांचे नारळ सांगतो मी. काय तकलीफ आहे आपल्याला? लावा ना. आमच्या स्मशानभूमीत शंभर एक क्विंटल जांभळं निघाली. महिला अमावस्याच्या दिवशी पण स्मशानभूमीत घुसत आहे, तिला भूत दिसत नाही, जांभळं दिसते, जांभळं. हा ना. मी तर म्हणतो रस्त्याला, गल्लीत, शेत रस्ते, बरं अतिक्रमण बी व्हायचं नाही ना. एकदम मोजून तुम्ही झाडं लावले, पुन्हा शेतकरी बी पुढे यायचं नाही, वाद बी व्हायचे नाही. हे सरकारी हे झाड रोड आहे, किती झाडं बसत, हे समृद्धीला तर कोटीनं झाडं बसन बाबा.
शाळेत अंगणवाडी पशी सीताफळ लावा, पेरू लावा, जांभूळ लावा, नारळ लावा. आपण लावले बी तर काऊन लावते? अशोका गुलमोहर. त्या अशोका गुलमोहरवर चिमणी बी बसत नाही हो. पण त्याला काय येतं का फळ बिळ काय? मी लय सरपंचाला, गावातल्या लोकाला, ग्रामसेवकाला विचारलं, तुम्ही असं का करता बाबा, फळाचे लावा ना. ते म्हणते पोरं ठेवायचेच नाही. हा माणूस हलकट झाला, म्हणजे पोरं खाते म्हणून झाड फळाचे लावायचे नाही. मी एका गावात बोललो होतो, इतका जर तुम्हाला लहान लेकराचा राग आहे मग त्या भानगडीतच कशाला गेले? एवढी गरज काय पडली होती, काय कारण पडलं होतं त्याचं? एवढा कुठाना केला कशाला? अहो तुमच्या लेकराने रस्त्याला फळं खाल्ले, तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे ना. आमचे पोरं माई शपथ रोज नारळ फोडून खाते, पाणी पिते, खोबरं खाते, आनंद होतो ना. आपला काय वापस गेलं मला कळत नाही का? झाडं लावा, फळाचे लावा. झाडाशिवाय पाऊस पडत नाही, ही त्रिवार सत्य आहे. झाडाशिवाय पाऊस पडत हे आम्हाला काही सांगत आहे दुसरे लोक, काही शिकिते. भजन करा, हरिपाठ करा, नाही तर मग काही कावड घेऊन जा, महादेव डोक्यावर पाणी घाला. शंभर टक्के खोटं आहे. तुम्ही देवाची भक्ती करा, भजन करा, तो विषय वेगळा आहे, पण त्यांना पाऊस पडन हे खोटं आहे. पाऊस कुठं पडतो? जिथे झाड आहेत तिथं. म्हणून केरळला पडतो, कोकणात पडतो. आपल्यावर काय देव कोपेल का? आपल्यावर काऊन कमी पडतो? झाडच नाही ते. आता बोललं तर आपलं तोंड चांगलं दिसत नाही. महादेवाच्या डोक्यावर पाणी घातल्यानं जर पाऊस पडला असता तर पाकिस्तानला कधीच पडला नसता ना. पाकिस्तानला महादेवाचं मंदिर आहे का? काहीतरी आमचे डोकं काय. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा झाडाला सोयरे म्हणले, त्याच्यामुळे म्हणले ना. या जगात माणूस जन्माला आल्यावर, नीट लक्ष द्या, या जगात माणूस जन्माला आल्यावर सगळ्यात आधी त्याला काय लागतं माहितीये? ऑक्सिजन. आम्हाला काय शिकलं, आईचं दूध लागतं म्हणे. कुठे आहे? आई बाळातपणात मेली तरी पोरगं जगतं, पण दोन मिनिटं ऑक्सिजन नाही मिळाला तर जगणार. आणि तो ऑक्सिजन झाडातून मिळतो. एका माणसाला चार झाडाचा ऑक्सिजन लागतो. किती? ज्यांना त्यांना आपल्या आपल्या गावाचे आणि आपल्या आपल्या घराचा अंदाज काढतो. तुमच्या घरी पाच माणसं असेल तर तुमच्या घरी वीस झाड पाहिजेच. किती? एका माणसाला किती लागते पोरं? हा बरं, तुमच्या गावात कुत्रे असतील का नाही, डुकरं असतील, गाढवा असतील, त्यांना ऑक्सिजन लागतो का नाही? खरं सांगा पोरं, लागतो का नाही? पण त्यांना झाडं लावता येते का कोणाला?
कोणाला झाडं लावता येत नाही? गाढवाला झाडं लावता येत, कुत्र्याला झाडं लावता येत, आणि आतापर्यंत ज्यांना लावलं नाही मग त्याला काय म्हणायचं? आहे की नाही? त्यांच्या वाट्याची झाडं पण आपणच लावायची. आम्हाला काही सांगितलं हो, खरं सांगत आहे, महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी कशाचे झाड आवडतं? बेलाचं. हे कोणीतरी बाबांना आपल्या डोक्यात भरलं, तर ठीक आहे, मला काही राग नाही, चांगली गोष्ट आहे बाबा. पण मग तुम्ही अंतकरणपूर्वक विचार करा, शिवरात्रीच्या दिवशी बेल लावायला पाहिजे का हाई ते ओरबडून आणायला पाहिजे? हा? काय केलं आपण? कोणी लावलंच नाही. झाडं लावा, फळाचे लावा झाडं. हे कोरोना आलतं ना, मी कशाची शपथ खाऊ, कोरोना म्हणजे तुम्हाला ऑक्सिजन कमी पडत होता जागोजागी. मोबाईल झाले जादा, टावर झालं एक, रेंज पकडीत नाही. आणि जिथे रेंज नाही आली का हे गुदगुद गुदगुद करत, आणि यानं गुदगुद केलं करत करत नाही ते सोडून देत गेलं. तसे कोरोनात गेले. आणि एक कधी रेंज सोडून आपली ऑक्सिजन नसले काय करता तुम्ही, जगू शकता नाही. म्हणून झाडं लावा, भरपूर लावा, फळाचे लावा. शिक्षण मुलाचं. मी पाच सात कामं सांगितले, त्याचं महत्व सांगतो. पोरांना शिकवा. सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज या लोकांनी आपल्यासाठी काही ना काही आयुष्यभर प्रयत्न केले, म्हणून थोडंफार आपलं नशीब, नाही तर अजून आपण लंगोटी रोज गेलो हिंडलो असतो. म्हणून पोराला खेड्यात काय आहे, पोरं शिकत नाही, पोरीला शिकून देत नाही. मग दोन्ही बाजून वाटोळ आहे ना. आठवी नववीच्या नंतर पोरीला बाहेर पाठीत नाही आणि पोरगं जात नाही. ते असं बावळटांनी हे करत, पोरीला पाठवत नाही. माझी महिलाला विनंती इथल्या लोकांना, तुम्ही पाठवत असून चांगलं आहे, पण नसेल पाठवत तर जरूर पाठवा पोरीला शाळात. तिथे मास्तरी नाही, शिक्षक आहे, तिला शिकू द्या. शिक्षणाशिवाय ह्या जगात काही खरं नाही. जगण्याला बी अर्थ नाही, पैसा बी मिळत नाही. खेड्यातल्या बाईला काय हजेरी मिळते माहिती आहे? अडीचशे रुपये. किती? आणि मास्तरी बाईला अडीच हजार. आपल्याला तिच्यावर जळायचं नाही, पण तिला काऊन मिळायचे अडीच हजार? तिच्या बापाने तिला. मग आपल्या लेकराला कोण शिकेन? तुम्हाला वेगळं सांगू का? आज तुमच्या मनात भीती आहे ना, मी पोरीला एकटं कसं पाठवू? मला पाच पोरी आहे. पाच पोरी म्हणजे मला माझ्या नातीला लेकरं झालेले, नुसत्याच पोरी नाही. हा, नाही तर पोरी म्हणले लोक पोरं माझ्याकडे पाहते. माझ्या नातीला लेकरं झालेले, नातीला म्हणजे मी काय झालो, पंजोबा झालेलो आहे मी. हा, शाळेत पाठवा, तुमच्या मनातली भीती काढून टाका. वाईट शब्द सांगतो, पळून गेले तर जाऊ द्या, पण शाळातून काढू नका. एकटीला कसं पाठवू? तुमच्या मनात शंका, एकटीला कसं पाठवू? राग येऊन जाऊ नका. अडीचशे रुपये रोजांना एवढ्याला ऊस खुरपायला जाते तेव्हा काय दोन दोन पोलीस राहते का? मग आजच पाठवा ना. आणि आपल्या लेकरावर आपण शंका का घ्यायची, कशासाठी घ्यायची? आणि सगळं वाईटच हे जगात भरलं असं नाहीये ना. म्हणून पोराला शिकू द्या. गावात स्वच्छता ठेवा. गाव झाडून घेत नाही, साफसफाई नाही, कचरा कुठं पडला, गटार कुठं उघड आहे, किती दिवसाचे तुंबेले, त्या तुंबलेले घाण खायला तीन किलोमीटरहून येतो मलेरिया डेंग्यूचा डाग, तो मच्छर. किती? तीन तीन किलोमीटर. त्यांना कळत ते कुठं आहे घाण आपली, आणि ते तिथून येते ना घाण खाते ना निघून जाते का? जाताना एक स्वीट डिश गुलाबजामुन पण खाऊन जातील ना. पडले पंधरा दिवस. स्वच्छता पाहिजे, साफ. गाव झाडूनच घेत नाही हो ग्रामपंचायती. मला लाज वाटते, काय बोललो आता. त्यांचं बजेट नाही. पंचवीस एकोणीसशे साठला पंचवीस रुपये टॅक्स लावला होता. कधी? एकोणीसशे साठला. आज मी पंचवीसच आहे. सरपंच का वावरी कोण झाली का? पण टॅक्स वाढायला पाहिजे होता ना, थोडा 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 वाढलेला असता. दरवर्षी पाच रुपये दोन रुपये तर आता ते जमलं असतं. आता ते नाही. स्वच्छ आपण हात धुतो बेसिनवर जेवायच्या आधी. स्वच्छतेच्या बाबतीतलं सांगू, आपल्याला एवढं शिकलं नाही कोणा, आम्ही आम्हाला बी माहित नाही. आम्ही काय आईच्या पोटातून शिकून नाही आलो. कोणाचं तरी ऐकलं, कुठेतरी वाचलं. आपण हात धुतला का बेसिनवर जेवायच्या आधी असं करतो. मग धुतला कशाला? तुम्हाला अजून एक सांगतो, जेवल्यावर कधीही टावेलाला, जुन्या कपड्याला हात धुतल्यावर पुसायचं जेवायच्या आधी. हा, जेवण झाल्यावर तुम्ही पुसा. जुन्या कपड्याला कसं काय पुसायचं हात धुतल्यावर, मग जेवायचं कसं काय? म्हणून आमच्या शास्त्रात सांगितलंय, ओल्या हाताने जेवा. ओल्या हाताने जेवा. त्याचा का ग माहिला तर मी पाहिलं, हात धुतलं धुतलं तर लगे झालं कल्याण. आता हे पदर काय चांगलं असेल ना हात, हे कधीतरी लक्षात आलं पाहिजे, कोणातरी सांगितलं पाहिजे.